खेळाडूंना सूचना, क्रमवारी 9 ते 16, म्हणजे आज उप उपांत्य फेरीत जे संघ पराभूत झाले त्यांचे क्रमवारीचे सामने मुलींचे आजच होतील, तर मुलांचे सामने जर लवकर संपले तर मुलांचे देखील आजच सामने होतील, याची आपण नोंद घ्यायची आहे. क्रमवारी 9 ते 16 हे सामने महिलांचे आजच्या सत्रातच होणार आहेत, याची जे पराभूत संघ होतील त्यांनी नोंद घ्यायची आहे.
एक वरती चालू असलेला सामना बीड विरुद्ध धाराशिव हा सामना पुरुष गटातील मध्यंतराला थांबलेला आहे. बीड संघ 8 गुण, धाराशिव संघ 36 गुण. बीड संघाकडून 1 नंबरचा राहुल शिंदे यांना 1 मिनिट 30 सेकंद संरक्षण करताना आक्रमणात 2 गडी बाद केले. 12 नंबरचा शुभम बाहीर यांना 1 मिनिट संरक्षण करताना आक्रमणात 2 गडी बाद केले. तर धाराशिव संघाकडून 3 नंबरचा राज जाधव यानं 2 मिनिट 50 सेकंद संरक्षण करताना आक्रमणात 2 गडी बाद केले. 9 नंबरचा रोहित चव्हाण यानं 2 मिनिट 20 सेकंद संरक्षण करताना आक्रमणात 6 गडी बाद केले. तर 2 नंबरचा 10 नंबरचा सोहम गौड यानं आक्रमणात 8 गडी बाद केले. मध्यंतराला बीड संघ 8 गुण, धाराशिव संघ 36 गुण.
आणि आमचे दुसरे राष्ट्रीय प्रशिक्षक प्रफुल्ल हटोटे यांना विनंती करतो की आपण विजय सरांचा सन्मान करावा. श्री विजयजी बनछोड, नाशिक, जे की राष्ट्रीय प्रशिक्षक आहेत आणि अतिथी देवो भव असं आपली परंपरा आहे, त्या पद्धतीने आपण सरांचा सन्मान करतो आहोत. दुसरा आमचा राष्ट्रीय प्रशिक्षक प्रफुल्ल हटोटे हा विजय सरांचा सन्मान करतो आहे.
श्री कृष्ण राठोड सर, आपण मंचाकडे या. गणेशजी बाबळे, अहिल्यानगरहून आलेले त्यांचं आगमन झालेलं आहे. आपल्याला विनंती करतो की आपण मंचावरती यावं. मनोजजी जोगदंड यांना विनंती करतो, आपण पाहुण्यांना घेऊन मंचावरती यावं. श्री महेंद्रजी गाडे, एकनाथजी घाटे यांना घेऊन मंचावरती यावं अशी विनंती मनोज जोगदंड यांना करतो. सन्माननीय ज्ञानेश्वरजी शिंदे, शांताई कोऑपरेटिव्ह बँक यांचे आगमन झालेलं आहे. ज्ञानेश्वरजी शिंदे सरांना विनंती करतो, मंचावरती यावं. कबड्डीचे प्रशिक्षक उबाळे सर, आपल्याला विनंती, आपण मंचावरती यावं.
कृष्णा कृष्णा करंजवकर सर.
गव्हाणे सर, आपलं सुद्धा विशेष आभार आहे. आपण सहकुटुंब सहपरिवार या kho kho स्पर्धा पाहण्यासाठी आले. गव्हाणे सर, आपला आभार आहे.
अप्पर घालून येऊ का सर? अप्पर घालून येऊ.
साईड बिझनेस.